कार्यक्रमाचा दूर दूरपर्यंत कोणालाही तिथे काहीच नव्हतं, म्हणजे तो टचच नव्हता. मग त्याच्यामुळे काय व्हायचं, मी काल सांगितलं पण होतं बघा की शनिवारची हे संख्या कशी वाढली होती, की आम्ही काय केलं, शनिवारी झुंबा डान्स वगैरे घेत होतो, मग मुलांची शनिवारी संख्या वगैरे वाढली. त्याच्यानंतर मग दिंडी वगैरे काढली, त्यानंतर वेगवेगळे दहीहंडीचा उपक्रम घेतला, सगळंच घेतलं. आणि मग असं ठरलं की आम्हाला त्या म्हणजे सांस्कृतिक ह्याच्यामध्ये आवड आहे म्हणून गॅदरिंग घ्यायची असं आमच्या दोघांमध्ये आम्ही ठरवलं की आपण हा विचार मांडूया. मग हा विचार जेव्हा आम्ही शाळेमध्ये मांडला तेव्हा आधीचे जे शिक्षक होते ना, तर ते म्हणले की आम्ही आल्यापासून आम्हाला आठवत नाही की इथे गॅदरिंग झाली म्हणून, आणि याच्या पूर्वीही कधी झाली असेल असं आम्हाला वाटत नाही. मग थोडंसं मुलांना वगैरे विचारलं किंवा तिथले जे जुने शिक्षक आहेत त्यांना विचारलं तर म्हणले की आम्हाला आठवत नाही म्हणले की इथं कधी गॅदरिंग वगैरे झाली होती. मग आम्ही काय केलं, जे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वगैरे आहेत त्यांना बोलवलं आणि त्यांच्यासमोर हा विचार मांडला. तर ते म्हणले की आम्हाला जसं कळतंय आमच्या लहानपणीपासून तेव्हापासून ह्या शाळेत म्हणजे ह्या गावामध्ये गॅदरिंगच झालेली नाही, म्हणजे गॅदरिंग हा प्रकारच तिथे माहिती नव्हता. मग थोडंसं आश्चर्य वाटलं, म्हणजे अशीही आपल्या इथे गावं आहेत की जी इतकी म्हणजे जग कुठल्या कुठे चाललंय आणि अशी पण गावं आहेत की म्हणजे जगाच्या जी इतकी मागे आहेत. मग आता ते असं असेल का की त्या गावामध्ये कुणाला डान्स येतच नसेल? असंही नसेल ना. म्हणजे तिथं केवळ सांस्कृतिकचा टच असणारा एखादा शिक्षक तिथे गेलाच नाहीये, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांच्या त्या सुप्त गुणांना वावच मिळाला नव्हता. मग थोडंसं बघितलं, विचार केला, मग नंतर असं ठरवलं की आपण काय करूया, नवीन सुरुवात करूया, आपण घेऊया स्नेहसंमेलन. मग घेऊया म्हणल्यानंतर आमच्यासमोर मोठा प्रश्न असा उभा राहिला की डोंगरी भाग होता, शंभर टक्के स्थलांतर होतं, पूर्ण कुटुंब गावातली सगळी स्थलांतरित होत होती. दिवाळीनंतर फक्त गावातली वृद्ध माणसं आणि मुलं गावामध्ये असायची. मग अशा वेळेस काय झालं, आता गॅदरिंग घ्यायची तर गॅदरिंग तर आपण जानेवारी महिन्यामध्येच घेतो ना, मग आता जानेवारी महिन्यात तर गावात कोणीच नव्हतं, मग आता काय करायचं? मग आम्ही काय केलं, आधी मुलांवर म्हणलं आपण ट्रायल तर घेऊया की म्हणजे किती मुलांना येते किंवा नाही. जेव्हा ट्रायल घेतलं ना तर खरंच पाहिलं, आठवीच्या मुली, आठवीच्या मुलींवर पहिला प्रयोग केला तर फुटस्टेप जे असतात ना काउंटिंगवर आपण घेतो, तर त्याचं सुद्धा ज्ञान त्यांना नव्हतं. मग आता पहिला मोठा प्रश्न असा आला की आता मुलांना सुरुवातीपासून म्हणजे आपल्या भाषेमध्ये एबीसीडी पासून शिकवावं लागलं डान्सचं. मग आम्ही काय केलं, असं ठरवलं की पालक जेव्हा परत येतात, मार्च एप्रिलमध्ये पाहत ऊसतोडीला गेलेले पालक परत येतात, मग असं ठरवलं की मार्च एप्रिलमध्ये तोपर्यंत आपला सगळा सिलेबस पूर्ण करून घ्यायचा आणि दर शनिवारी एका वर्गाचं एक गाणं बसवायचं. मग असं करत करत मार्च पर्यंत अक्षरशः आमचं म्हणजे कोदरीचे इथे जे आहेत किंवा कुंभे कुंभेफळचे जे आहेत त्यांना माहिती की शिवजन्म ते शिवराज्याभिषेक सोहळा आम्ही ज्या पण शाळेवर जातो त्या शाळेवर आम्ही बसवतो. तर मग तो शिवजन्म ते शिवराज्याभिषेक हा सोहळा आम्ही तिथे बसवला. आणि जेव्हा मार्चमध्ये आमची गॅदरिंग झाली तेव्हा खोटं सांगत नाही, अक्षरशः गॅदरिंग झाल्यानंतर ऊसतोड कामगार आहेत बघा, आर्थिक परिस्थिती कशी असेल याची कल्पना तुम्हाला असेलच. तर साठ हजाराचं बक्षीस आलं होतं. पहिल्यांदा गावामध्ये गॅदरिंग झाली आणि पहिल्यांदा साठ हजाराचं बक्षीस तिथे मिळालं होतं. मग इतकं छान वाटलं की त्या मग म्हणजे ज्या गावामध्ये हे फॅन, लाईट वगैरे ह्या ज्या भौतिक सुविधा आहेत ना, त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला खूप झगडावं लागलं होतं. म्हणजे काहीच नव्हतं. इव्हन म्हणजे फळा खडूसाठी सुद्धा आम्हाला खूप झगडावं लागलं होतं. तर मग हे जे साठ हजार आले ना, त्यातून सगळ्या वर्गांमध्ये छान असे व्हाईट बोर्ड बसवले, टेबल घेतले, खुर्च्या, आणि त्यानंतर सगळ्या वर्गांमध्ये फॅन वगैरे. आणि उरलेल्या पैशामध्ये घाटेवाडी असं गाव होतं की तळं उशाला आणि कोरडं कशाला, म्हणजे शाळेच्या मागेच तळं होतं पण शाळेत अजिबात पाणी नव्हतं, दुपारनंतर प्यायला सुद्धा पाणी नव्हतं. मग त्या गावाच्या जवळच एक शेतकऱ्याचं शेत होतं आणि त्याच्या इथे भरपूर पाणी होतं, पण त्याची अट होती की पाईपलाईन घ्या की तुम्ही पाईप टाकून पाणी आणा. तर तेवढं सुद्धा करण्याची आधी कुणाची मानसिकता नव्हती. मग उरलेल्या पैशामध्ये आम्ही काय केलं की सगळे पाईप वगैरे विकत घेतले आणि त्या शेतकऱ्याच्या शेतातून पाणी आणलं. इतकं छान पूर्ण शाळेला पाणीच पाणी झालंय. भणवणाची झाडं अंबेजोगाईवर ना आम्ही गा शाळेत म्हणजे गाडीमध्ये झाडं घेऊन जायचो आणि ती पण झाडं इतकी सुंदर वाटली की आता शाळा इतकी छान दिसतीये. आणि त्याचा मात्र काम केल्याचा तोटा एक फक्त झाला, म्हणजे फायदा होतो तसा तोटाही होतो की जेव्हा प्रमोशन घेऊन तिकडून मी इकडे आले होते तेव्हा अख्खं गाव माझ्या बदलीच्या विरोधात होतं की नाही यांना इथून रिलीव्ह करायचं नाही, म्हणजे चांगला फायदा तसा तोटाही होतो. ठीक आहे, तो भाग असू देत, पण असं हे जे सांस्कृतिक कार्यक्रम घेतो ना, तर त्याचा आपल्या शाळेला सुद्धा आर्थिकदृष्ट्या नक्कीच फायदा होतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकानं हे असे सांस्कृतिक कार्यक्रम घ्यावे. म्हणजे घेतातच, बरेच शिक्षक इथं आहेत आपले की जे घेतात, पण ज्या द्विशिक्षकी शाळा आहे त्यांना थोडीशी अडचण येते, त्यांनी पण लोकसहभाग जमा करून जर असे कार्यक्रम घेतले ना तर खूप सुंदर कार्यक्रमही होतात आणि मुलांच्या सुप्त गुणांना वाव पण मिळतो. धन्यवाद.